श्री स्वामी समर्थ. आजचे राशींभविष्य, सोमवार दिनांक 16/6/2025. मेष राशी. आजचा दिवस वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात समतोल राखण्याचा आहे. काही अपूर्ण कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनपेक्षित ठिकाणी मदत मिळू शकते. नातेसंबंधात प्रामाणिक राहणे गरजेचे ठरेल. येणाऱ्या कल्पना नोंदवून ठेवा, भविष्यात उपयोग होतील. उपाय, सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करा आणि गायत्री मंत्राचा जप करा. वृषभ राशी. आजचा दिवस निर्णय घेण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तुम्ही घेतलेला निर्णय भविष्यात फायदेशीर ठरेल. आत्मविश्वास वाढेल आणि विचार स्पष्ट होतील. मित्रांबरोबर चर्चा केल्याने नवे मार्ग सुचतील. थोडा वेळ स्वतःसाठी काढा, मनात शांतता निर्माण होईल. उपाय, सकाळी तुळशीजवळ दीप लावावा व एक फेर प्रदक्षिणा घालावा. मिथुन राशी. भावनिक अस्थिरता आज तुमच्यावर प्रभाव टाकू शकते. जुनी स्मृती मनात येऊन थोडं भावूक व्हाल. यावर उपाय म्हणजे कामावर लक्ष केंद्रित करा. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. नवे आर्थिक व्यवहार करताना कोणत्याही गोष्टीवर लगेच विश्वास ठेवू नका. उपाय, घराच्या मुख्य दरवाजाजवळ कापूर ठेवून दररोज दिवा लावावा. कर्क राशी. भावनिक अस्थिरता आज तुमच्यावर प्रभाव टाकू शकते. जुनी स्मृती मनात येऊन थोडं भावूक व्हाल. यावर उपाय म्हणजे कामावर लक्ष केंद्रित करा. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. नवे आर्थिक व्यवहार करताना कोणत्याही गोष्टीवर लगेच विश्वास ठेवू नका. उपाय, एखाद्या मंदिरात गव्हाचा किंवा साखरेचा प्रसाद वाटा. सिंह राशी. आज तुमचं नेतृत्व गुण उजळून निघेल. कार्यक्षेत्रात तुमचे निर्णय इतरांना प्रेरणा देतील. वरिष्ठांचे विशेष लक्ष तुमच्याकडे असेल. सार्वजनिक ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. मात्र मनातील अस्थिरता दूर ठेवण्यासाठी ध्यान किंवा प्राणायामचा आधार घ्यावा. उपाय, पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा घाला. कन्या राशी. प्रेम आणि सहजीवनात नवा उत्साह जाणवेल. जोडीदारासोबत खुल्या मनाने संवाद साधाल. व्यावसायिक प्रगतीसाठी नवे मार्ग उघडतील. काही लहान आर्थिक लाभाची शक्यता आहे. व्यवहारांमध्ये समजूतदारपणा दाखवा. निर्णय घेण्याआधी सर्व पर्याय समजून घ्या. उपाय, गायीला रोज थोडेसे गोड पदार्थ खाऊ घाला.
तूळ राशी. आजची सुरुवात शांततेने होईल. कामात एकाग्रता जाणवेल. नियोजन करून केलेली कामं यशस्वी होतील. जुने मित्र भेटतील. काही नवे प्रस्ताव येऊ शकतात. त्यातील योग्य प्रस्ताव स्वीकारण्याचा सल्ला घ्या. निर्णय घेताना थोडीशी थांबून विचार करून निर्णय घ्या. उपाय, हनुमान मंदिरात लाल फुलांचा हार अर्पण करा. वृश्चिक राशी. मनातील खिन्नता दूर करण्यासाठी सकारात्मक विचारांची गरज आहे. कामात अडथळे आल्याने राग अनावर होऊ शकतो. अशा वेळी संयम ठेवणे आवश्यक आहे. कौटुंबिक वातावरणात सौहार्द राखा. घरच्या लहान मुलांबरोबर वेळ घालवण्यास मानसिक समाधान मिळेल. उपाय, गरजू व्यक्तीला दूध, साखर किंवा फळे दान करा. धनुराशी. आज तुमच्या कल्पकतेला मान्यता मिळेल. नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी चांगला दिवस आहे. सामाजिक क्षेत्रात तुमची छाप पडेल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. जिथे अडचण आहे तिथे मार्ग मिळतील. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. उपाय, एखाद्या वृद्धाला फळ किंवा गोडधोड खाऊ घाला. मकर राशी. पूर्वीचे काही प्रश्न आज पुन्हा समोर येऊ शकतात. मात्र यावेळी तुमचा दृष्टिकोन बदललेला असेल, त्यामुळे समस्येवर चांगला उपाय सापडेल. आत्मविश्वास कायम ठेवा. खर्चावर नियंत्रण ठेवा. घरातील सदस्यांशी संवाद साधा. मतभेद मिटतील. उपाय, काळ्या उडदाची खिचडी बनवून गरजूंमध्ये वाटा. कुंभ राशी. सकाळपासून कामाचा ओघ सुरू राहील. दिवसाच्या उत्तरार्धात थोडा आराम मिळेल. मुलांबरोबर वेळ घालवल्यास मन प्रसन्न राहील. काही नवीन शिका आणि एखादा छंद जोपासा. आज तुमचं मन स्थिर राहील आणि ऊर्जा वाढेल. उपाय, शिवमंदिरात बेलपत्र अर्पण करा आणि ओम नम शिवायचा जप करा. मीन राशी. आज काही आर्थिक तणाव जाणवू शकतो, मात्र योग्य नियोजन केल्यास ते टाळता येतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. सामाजिक संबंध अधिक मजबूत होतील. कोणत्याही वादात सामील होण्याचे टाळा. शांत राहून विचारपूर्वक निर्णय घ्या. उपाय, प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी फुलं आणि नैवेद्य अर्पण करा. तुम्हाला सुख समृद्धी लाभो. आजचा दिवस आनंदी जावो हीच शुभेच्छा. धन्यवाद.